टेस्ट बघताय, टेस्ट ऑफ kokan लिहिलेला आहे त्यांच्याने. या बघा काय आहे, the taste of Konkan.
टेस्ट taste
होय होय, मस्त आहेत अगदी आणि लय काजू आहेत, मजा येणार.
मोठे आहेत काजू. असं बॉक्स हा, बॉक्समध्ये एक ढोकळा, दोन जिलेबी आहेत, एक पॅटी
अनबॉक्सिंग करता. हा, कंपनी आली, बच्चे कंपनी. ढॅन ढॅन. हे नाव सांगा.
आणि कोल्हापूरची कोल्हापूरची लवंगी मिरची आहे.
कोल्हापूरचे. <laughs> नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, आज आम्ही व्हिडिओची सुरुवात करतो आणि मेन म्हणजे रत्नागिरीसून आमका एक गिफ्ट दिला राजापूरसून. त्या गिफ्टचा आता अनबॉक्सिंग आम्ही करणार आहोत. काय कोणी पाठवल्यानंतर तुमका दाखवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज haldi kunku घालणार आहे दीपाली, तर दीपालीच्या मैत्रिणी वगैरे येणार आहेत, तर दीपाली लय खुश आहे. तर तुमका आज बघूक मिळणार आहे दीपालीच्या मैत्रिणी आणि आमका काय गिफ्ट दिला तर आपण तुमका बघूक मिळणार आहे. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. बॉक्स बघूया आमचा गिफ्ट काय इला आता. चला, विजय कृष्णा मँगोज, हे बघा, the taste of Konkan, Vijay Krishna mangoes. आणि हे त्याचे ओनर आहेत आदिनाथ रहाटे आणि हे आहेत आपल्या रत्नागिरी राजापूरचे. तर त्यांच्याने हे माका गिफ्ट पाठवलं ना आणि याच्यात हा ओले काजू. तर आज दीपाली ओल्या काजूची भाजी बनवणार आहे. तर पहिल्या आधी आदिनाथ रहाटे यांचे धन्यवाद की त्यांच्याने आमच्या स्वीट फॅमिलीवरती एवढा प्रेम दाखवलं नाही आणि एवढा मोठा गिफ्ट आमच्यासाठी पाठवलं गावासून. तर तुमका पण हवे असतील तर ह्यांचा नंबर मी स्क्रीनवर येत, तर त्यांना कॉन्टॅक्ट करा.
काजू.
एका दिवसात
ओके, आता आम्ही करतो अनबॉक्सिंग.
अनबॉक्सिंग दिया खुश. तर व्यवस्थित पॅक करून इलेले आहात. तर आम्ही खोलून बघतो काजू. हे बघ दीपाली,
बघू
एकदम मोठे आहेत काजू, हे बघा.
बापरे, किती मोठी साईज.
त्या काय खाऊक सुरुवात केलंस काय काय सरस.
अरे टेस्ट बघताय, टेस्ट ऑफ kokan लिहिलेला आहे त्यांच्याने. या बघा काय आहे, the taste of Konkan.
टेस्ट taste
तर आम्ही टेस्ट करून बघतो. मोठे आहेत हे बघ दीपाली. आणि थोडं ते काय आलं, काळे पडले म्हणजे आमचं दोन दिवस झाले ना, ती परवाच रोज इला, तर काल आम्ही केलं नाही भाजी याची.
साईज मोठी.
तर आज दीपाली भाजी करणार आहे.
तर आम्ही गावी गेल्यावर खातो.
आता ह्यो सीझनच असता ह्यो ओल्या काजूंचो, नंतर मग नाही मिळणार. नाही बघ, हे बघ
हा किती क्लीन होत बापरे, आतमध्ये साफ.
मस्त एकदम आणि टेस्ट एकदम कुरकुरीतच लागतात. मी खाल्लंय एक.
ती बतीवर सुरुवात केला नाही, भाजी एका ठेवणार नाही वाटता.
अरे मग आणि संध्याकाळी haldi kunku.
हा हा.
कामाला येत आज.
हे हळदी कुंकू बोलो दीपाली.
हळदी कुंका घ्या सगळ्यांनी आज.
दीपाली डबे वाटणारा.
<laughs> संध्याकाळी दाखवते काय काय वाटणार आहे आता.
यांचं काम चालू झाला काजियाचे गर सोलूचे. आणि हे बघा मस्त आहात अगदी काजियाचे गर. गरम पाण्यात टाकला आणि लगेच साला येईल, नाही तर मगाशी येत नव्हते मी सोलत होत.
लगेच साला येतं ते नाही येत होते. गरम पाणी टाकलं ना दोन मिनिटं मस्त साला येतं.
हां तर आता हे सोलून झाल्यानंतर दीपाली मस्तपैकी भाजी बनवीत आणि नंतर आम्ही जेव.
आणि मोठे पण
झाला की नाही पोटात कावळे ओरडू लागले.
झाला झाला.
काय झाला बघूया, काय बनवलंस? काजूची भाजी खाया
हा ठीक आहे काजूची भाजी तुमची.
ह्या काया? हो हो शाबाश. बघूया जरा ढवळून दाखव. हा हा लय काजूगर, ढेर सारे काजू.
काजू आणि मोठे पण आहेत ना, बारीक नाही आहेत काजू. हे बघा मोठे आहेत काजू.
होय होय मस्त आहेत अगदी. आणि लय काजू आहेत, मजा येणार आहे खाऊ. आणि हय काय गोडी डाळ, हय गोडी डाळ हा मस्तपैकी.
हा थोडी डाळ,
आणि हय काय बटाट्याची भाजी, हा ही पण मस्त वास येता जबरदस्त.
बटाट्याची भाजी.
तुम्ही खावा हे बटाट्याची भाजी, मी काजूगर खाणार आहे. <laughs> तर बघू आता रेडी होता जेवण, आता आम्ही जेवू जाऊ.
चला तयारी.
काजूगर हाणल्या ना आणि हे माका भाजी वाढता आज स्पेशल डिश मध्ये माका. रोज आपला ताटात कसाही वाढायचा, आज बाबा लय काय ता किचा.
आज भाजी पण स्पेशल असता ना काजूची.
हा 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 हे का अजून हवे काजू बघा बापरे.
काजू पाहिजे का अजून? बटाटे माका खावचे पडते वाटतं आज.
<laughs> बारक्या पोर खाता की नाही माझा? अरे मांजराक दे तुझ्या. मांजूर आज काजूगर नाही खावायचे, ते का मासे हवे. तर आता आम्ही जेवतो, जेव्हा जेव का.
तू बाबा तूप देव.
हा तूप टाक ना जरासा, जरा रोप येऊ दे माका.
काजूची भाजी मस्तपैकी दिसता.
आता मी खातोय पहिलो चपाती खाते आज. दोन काजूगर हे बघा,
मजा आज.
अस्सल काजूगर हे बघा, एक नंबर
भाविक आवडले वाटता काजूगराची भाजी. भावी कशी आहे भाजी?
फ्रेश एकदम.
फ्रेश.
मासे आहेत का ते फ्रेश?
मासे
हे तुझ्या मांजराक घाल.
मोठे आहेत. मांजर आता बघता याच्याकडे आज.
ही मम्मी आहे तुझ्या मांजराची, मी आजोबा.
त्याचा मांजर आहे.
ए मी आजोबा. <laughs> ही मावशी
आणि ही कोण मावशी मांजराची.
त्या मांजराची.
त्या मांजरा किनी हाडल्या ना स्टेशन वरून म्हणून ते. हा खा संपवलं.
हम्म.
दोघांचं एकदम बर्थडे करा हा पुढच्या वर्षी.
तर म्हणजे आम्ही जेवतो, जेव केव्हा काजीची भाजी खाऊ केव्हा.
तिळगुळ द्यायचा राणू तू
तर यांचा आता लाडू भरूचो प्रोग्राम चालू झालेलो हा.
चालू का कामाक लावले.
पॉकेटा भरतात तिळाचे लाडू आणि तिळगुळ आणि लाडू ना, तिळाचे लाडू पांढरे.
हा तिळाचे लाडू आणि तिळगुळ. भावी तू तिळगुळ वाट हा सगळ्यांका. आणि तू काय वाटणार जिया?
ह्या तिळगुळ गुलाब.
फुलं वाटणारच. हा
आणि मी काय वाटू?
तुम्ही काय वाटणार? तुम्ही वाण देवा, मी हळदी कुंकू असा कर.
<laughs> नको रे बाबा, मी नाही येणार, तूच काय तर कर, मी बाबा आतल्या खोलीत रवान. सामान वगैरे म्हणजे लाडू बिडू भरून घेतात, ही तयारी होतात. आणि आता वाजले साडेतीन बरोबर, आणि हळदी कुंकवाचो कार्यक्रम सात नंतर सुरू होईत वाटतं.
हो, सात वाजता येते, सहा वाजता बोलवला पण सात वाजता येते.
हां, सहा वाजता बोलवल्या नाही पण एवढं सात वाजता येतील. मग आता आपण सात वाजता भेटू. दीपाली रेडी झाला हळदी कुंकवासाठी आणि आता वाजले साडेसात.
वाट बघते आता.
वाट बघता अजून कोण येत नाही, त्याची मैत्रिणी पण येत नाहीत. बिल्डिंगचे एक दोघं येऊन गेली, पण मगाशी भावी इला नव्हता, त्यामुळे आम्ही व्हिडिओची सुरुवात नाही केलं. तर आता हाय रेडी झालेले आहेत आणि आता तिची मैत्रिणी वगैरे येतील आणि बिल्डिंगमधले येतील. आणि काय वाटणार आहे दीपाली दाखव. तर दीपाली हे वाटणार आहे ठेवल्या ना, हे डबे स्टीलचे डबे आहेत. तर डबे वाटणार, एक ब्ल्यू कलरचा एक रेड कलरचा डबा, दोन कलरचे आहेत.
दोन कलरचे आहेत.
अल्पोपहार म्हणजे स्नॅकमध्ये काय वाटणार दाखव, अनबॉक्सिंग करता.
अल्पपोर आहे ना ना छोटस बॉक्स हा, बॉक्समध्ये एक ढोकळा, दोन जिलेबी आहेत, एक पॅटीस हा छोटस, आणि पालक कोन, पालकचं कोन हा.
हां हां और हां पालक कोण थोडं, हां बॉक्स मस्त आहे.
बॉक्स मस्त हा, छोटस आपलं काय हवा त्या खा, ढोकळं हो तर जिलेबी खाणार आहे का भावीसाठी जिलेबी,
आणि गोड खाणाऱ्यांका गोड.
तिखट खाणार.
तर तिखट खाणार आहे.
तर वाट बघूया पहिला कोण येता.
चला व्हिडिओ मध्ये
हा व्हिडिओमध्ये आमच्या पहिला कोण येता तो बघूया.
पहिला कोण आहे तर बघूया.
तिची तिची फ्रेंड आहे.
हिची हिची फ्रेंड आली मला सांग. अरे हा, फ्रेंड आले, या या
नमस्कार नमस्कार
नमस्कार.
या.
नमस्कार,
तुमचं पहिलं पेमेंट झालं त्याबद्दल स्वीट फॅमिलीचे हार्दिक अभिनंदन.
अरे thank you thank you thank you thank you.
thank you thank you.
बस ये ये एकटीच, बाकीची गँग?
अ, अरुणाला फोन केलेला मी, तर मला जायचंय ना म्हणून मी लवकर आले.
हा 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 जुनी फ्रेंड आली सगळ्यात सगळ्यात जुनी फ्रेंड आली.
नाही ग, मी कन्फ्युज झाली. हा ना.
बसा बसा आराध्या बस. हो, ही माझी जुनी फ्रेंड आहे आणि ही कणकवलीची आपल्या.
<laughs> कणकवलीचे गावालेच आहेत आमचे.
हो, गावातलीच आहे.
आणि ते सावंत खायचे.
ए हे घे घे ना, घे
हवंय? काय
ओ सावंत मॅडम, तुम्ही कुठले, गाव कुठलं तुमचं?
हे तिकडचे.
आम्ही इथले रत्नागिरी.
हा सावंत, अरे गाववालेच आहेत मग. दीपाल तू गाववालेच पकडला.
हो, गावाला हे
आणि आम्ही इकडचे गाववाले.
हा हे इकडचे गाववाले, <laughs> हे इकडचे गाववाले.
आगरी आम्ही. डायरेक्ट डोंबिवली मडवी.
हे माशावाले, आम्ही माशावाले ना.
हा
भेटला? हा हा, मगाशी दिला आहे. उद्या भेटू.
बाय,
हे
Thank you
उद्या भेटू.
पण सानवीला आगरी भाषा येत नाही बोलते.
आल्याबद्दल.
ना- आम्हाला कोणालाच येत नाही.
अरे हे चुक,
बापरे,
आम्हाला गौरांचे पप्पा बघशील ना, आम्हाला वाटतं तुम्ही ब्राह्मण मराठा कोण, म्हटलं अहो प्युअर आगरी आम्ही,
<laughs>
मग येत ना तुम्हाला कशी काय?
खाल्ल्याशिवाय जमत नाही आम्हाला.
हे आगरी यायला पाहिजे, आम्हाला आवडते आगरी भाषा.
पण मी बोलते, म्हणजे मी कशी माझ्या मावशी वगैरे मला आवडतं.
हा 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 ओके.
मला काही करतात
तिला पण शिकव.
हम्म.
नाही ग, नाही येत त्यांना.
तिला मालवण आहे, तुम्ही malvani शिकवा, तिला आगरी येत नाही ना,
ओके.
काका आणि
तिला malvani शिकवा.
चला बाय बाय.
चला ओके, बाय बाय.
गावचे का
मामी इले आमचे, मामी बस.
हा बसते बसते. मामीला तुम्ही त्रास दिला चार माळे चढायचा.
आणि हे आमचे गावाले जुवाटकर धैर्य.
हा हा.
हा
मी तुमचा मोठा फॅन.
अरे बापरे, आमचे आणि धैर्या सर्व आमचे व्हिडिओ बघता, पण malvani बोलत नाही तो.
हो, तरी डे वन पासून फॅन आहे.
होय होय, तो बघता व्हिडिओ कायम.
कधी कधी बोलता मालवणी.
होय, हे भावी शिकवा एका malvani.
हा. येस.
सेकंड
हा ते
अरे ही कोण? हे जियाची मैत्रीण काय भावीची मैत्रीण कोण आले?
जियाची ती.
जियाची मैत्रीण. अरे बच्चे कंपनी आली, बच्चे कंपनी. ढॅन ढॅन.
ते बघ किती आहे.
हे नाव सांगा.
ए नाव सांग बाबा आपली पटा.
देवांश महेश पवार.
पवार.
तुझं नाव सांग, नाव सांग ये.
देवा
देवांशी उमेश राणे.
देवांश आणि देवांशी.
ए तुझं नाव सांग ये.
आणि तुझं नाव काय? काय शिंदे.
ए तुझं
आणि तो
देवांशीचा भाव, तिचं नाव मला नाही माहिती त्याचं.
देवांशीचा भाऊ
यो ये ये
आणि दीपालीची खास मैत्रीण एकदम. नमस्कार नमस्कार.
ये बसा बसा बस बसा.
आम्ही व्हिडिओसाठी छान तयार होऊन आलोय.
अरे हो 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 हो, येणारच येणारच.
हो ये ना ये. हो मम्मी तुला सांगितलं होतं.
या या, नमस्कार.
बस बसा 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 सगळ्यांनी.
बसा बसा.
ए बस तू.
ये
अरे दीपाली वाट बघत होती मागातपासून.
हो कधीपासून वाट बघते. मला मेसेज केला होता.
तुझे मैत्रीण ना चार पाच हात एक येऊन गेले.
हा नाव एक येऊन गेले मगाशी. ही सोनल रत्नागिरीची आहे.
हा हा हा, रत्नागिरी गावालीच आहे. हा, रत्नागिरीची.
ही पण रत्नागिरीची आहे.
बाप.
आणि देवांचं नाव माहित नाही मला, गावाचं माहित नाही.
आडनाव पल्ल राणे,
पल्लवी राणे.
पल्लवी, तुझं नाव पण पल्लवी आहे. अरे वा पल्लवी. अरुणा आणि
आम्ही कोल्हापूरचे.
कोल्हापूरचे.
कोल्हापूरची, कोल्हापूरची लवंगी मिरची आहे.
<laughs> तांबडा पांढरा रसा.
हा आणि ही तृप्ती.
नमस्ते, आम्ही आहोत खानदेशी तृप्ती.
तुमचं गाव? खानदेशी.
खानदेशी.
अरे सा
बरं आहे सगळं. आम्ही कोल्हापूर मिक्स आहे सगळं.
सर्व मिक्स आहे.
हा मी यांना बोलले होते कोण नाही बोलला व्हिडिओ मध्ये तरी
नाही, पण तुमचे खरंच व्हिडिओज खूप मस्त असतात.
Thank you thank you.
पल्लवी बोलणार.
हा, खूप छान असतात.
Okay, thank you.
आणि मेन म्हणजे तुमच्यामुळे आम्ही फेमस झालोय, कारण दीपाली असली आम्हाला की तो बोलतात की वा दीपी तुझी मैत्रीण आहे, तुझी मैत्रीण आहे, आम्हाला खूप छान वाटतं.
<laughs>
पाणी पाहिजे. हा दे ये.
मग दीपाली लय फेमस आहे तर मग.
हा, दीपाली फेमस आहे आणि दीपालीमुळे आम्ही फेमस.
हे को
तिकडे सरळ राहू का? गाडी बाजूला गेली, गाडी बाजूला गेली.
ए माऊ ये ना.
हे राहा राहा सर्व.
सोनू
ए ये बाळा, फोटो काढूया.
हे येत आहे सर्व.
हे भावी तू मागे राहा, तुझ्या आहे ते फोन दिसणार नाही.
मागे राहा, तुझ्यामुळे कोण दिसणार?
इकडे हिच्या मागे जा.
हो भावी पण दिसत नाही.
हेपी भुऱ्या.
इकडे इकडे बघा.
यो यो Honey Singh.
हा ऐसा है, इसके लिए मैंने लेट लेट किया.
हमारी बिल्डिंग में रात में हुआ सबका तो मुझे लगा हो गया.
ये माऊ पडशील तिकडे.
Bye bye
जा रही
काकांना बाय करा.
अभी भूमिका आ जाएगी पूछे.
चला.
Bye bye.
bye bye.
क्या इधर आके मेरे पास नहीं आया.
तर दीपाला किती नव्वद पर्सेंट तर माणसं येऊन गेली आहेत, दहा पर्सेंट येऊन राहले राहुली आहेत ना.
हो थोडीशी रवली आहे देवची. साडेनऊ वाजले, दहा वाजेपर्यंत वाट बघणार, नाही तर दुकान बंद करणार.
दहा अरे बापरे, दुकान बंद.
दहा वाजता बंद.
अरे माका भूक लागली हा. हे जा तू
काय पण कोण इली बिली तर काय करणार?
ना, तू असाच राहू ना, थटून राहू तू, तू अशीच राहू, असाच जेव बिव, नाही तर आम्ही थंय जाऊन आतल्या खोलीत जाऊन जेवतो.
जेवा.
हा.
नाही तर काय, तू आई वाट बघत राहशील, आम्ही आहे उपाशी. नाही पण मजा येईल, सर्वजण इले होते, तुझ्या मैत्रिणी वगैरे.
हा, आणि एक दिवस रोज नाही, मजा येते.
हो एक दिवस लेट होणार, बाकी काय नाही.
नाही, इली पण सगळी बोलवले, सगळी इली.
मग सगळे इले बोलवलेले, नव्वद पर्सेंट इले म्हणजे विचार कर ना.
हो.
फक्त दहा पर्सेंट मध्ये काय नाही काय काम बी असतं, काय नाही काय कोण बाहेर वगैरे गेला, परत हायदुक पायदुक वगैरे असतं काय नाही काय.
काय नाही, कोणतं काय नाही काय असतं लावलेला. हा, बरोबर बरोबर. मामी पण इली बघा एवढे चार महिने.
मग आम्ही पण येले चार मजले चढून, आमचा चौथ्या फ्लोअर का. आणि हा एक कुकरचा आवाज येता आता शिटियेचो. हा आम्ही जरा आता अर्धो तास आपण कळ काढूया आणि दहा वाजता आंबा आमची पाना वाढतो, आमका जेव देत येळेवर.
दहा वाजता. हो.
म्हणजे दीपालीचो हळदी कुंकाचो कार्यक्रम आटापलो आणि घड्याळात वाजले साडे दहा आणि आता आम्ही हय जेव बसलो. सकाळी काजूची भाजी मस्तपैकी खाल्लो आणि आता फ्लावर बटाटा खाऊची वेळ इली आमच्यावर.
काजूची भाजी संपली आणि सकाळ सकाळ सगळा संपवून टाकलाय.
<laughs> दुपारी संपवलं आम्ही आणि आता दीपालीन फ्लावर बटाटा बनवले ना तर खातो. आणि हा व्हिडिओचा आमच्या एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या या स्वीट फॅमिलीवर प्रेम असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.
आणि
आणि या झोपे गेला हा नक्की येवा
पुढच्या वर्षी हळदी कुंकू घेवा सगळ्यांनी
हा.
दीपालीच्या हळदी कुंकवाक नक्की येवा.
आणि काजूगर पण खावा.
हा काजूगर खाऊक पण येवा.
आणि येवा जाऊ.
बाय.
बाय.